गोवन वार्ता लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा म्हपशाच्या पेडे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये टेनिस बॉल क्रिकेटचे धडे दिले जातात स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ गोव्याचे प्रशिक्षक नितीन लिंगुडकर यांनी अनेक मुलांना या मैदानात घडवलंय लिंगूडकर या मैदानात मुलांना बाराही महिने प्रशिक्षण देतात पाहुयात सौरभ शिरोडकर यांचा स्पेशल रिपोर्ट माझे नाव नितेंद्र शृंगल लिंगुडकर हा टेनिस बॉल क्रिकेट कोर्ट माझ्या पेडे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे पोस्टिक असा जवळजवळ बावीस वर्षा झाली खूपशे वेरियस हाय ट्रान्सफर जाऊन काम केले असा पण हंगासून भगे खूपशे वयर नॅशनल लेवला पवलेले असा सो पर्फॉर्मन्स असा डेली न चुकता येतात विकांसून सीस हा प्रेक्टीस करतात वयतात सो बरे दिसतात मोस्टली पेक्षा गर्ल्स नॅशनलाक खेळलेले असतात तिथून महिमा हरमोलकर आ, सिया साळगांवकर संतोषी पाटील राठोड पौर्णिमा अशी खुपशी चलयो खेळून नॅशनला वचं पार्टिसिपेट जन गो जैतिवंत केलेल्याचं फर्स्ट सेकंड थर्ड प्लेसू काढलेली असा आणि त्यांना गव्हर्नमेंटची जे स्किमे असा प्राईज मनी डिस्ट्रिब्यूशन आणि त्यांच्या वेरियस असे प्राईज मनी डिस्ट्रिब्यूशन फर्स्ट प्लेस म्हटल्या दहा हजार सेकंड प्लेसीक सात हजार आणि थर्ड प्लेसीत त्यांना पाच हजार असे मेळलेले असतात सध्या माझेकडे समर कोचिंग आता माझेकडे मास्टर रोला असा जे माझेकडे टोटल फॉर्टी फाय भूगे येतात रेग्युलर माझ्या बॅचीचे पंधरा जण भुगे आणि हे समर कोचिंगांतात फॉर्टी फाय हातून आमची क्वालिटी आणि कॉन्टिटी आम्हाला कॉलिटी आमी दवरतात थोडे कॉन्टिटी असते ते येतात ना म्हणिना काम करतात पण थोडे दिसांनी ते सोडून हांव एकूच एकूण सोदतां सोदतं आरसीस रिजनल आ, कोचिंग क्लासीस एवरी वर्षाचे बारा महिने असतात पाऊस पडलो म्हणजे थोडे कोचिंग बंद आसता पण पाऊस पडल्या कारणात सुंदरशे असे इंडोर स्टेडियम आसा आम्ही स्पेशली ऑन कॉन्सन्ट्रेट करता फिटनसाचेर कित्याक आताचे हे हेल्दी म्हणटा पळय फिटनसाचेर कोण लक्ष देणार खेळूक सोदतात सो आम्ही तीन महिने म्हणजे जून जुलै एंड ऑगस्ट या तीन महिन्यांड म्हणजे फिटनेसचे फिटनस चफॉर्मन्स करतात तिथून आमचे खूप शेक्टिव्हिटी असतात इंडोर सगळे गेमी येईल तिथून बॅडमिंटन वॉट एव्हर गेम्स आस फिटनस दोरतात सांगायचे म्हणजे देर इज अ नो एज बार म्हणजे प्रेझेंटली आता फॉर्टी एट इयर्स झाली भुरग्यांक शिकता कोच इज जस्ट लाईक अ क्रिएटर इज अ जस्ट लाईक अ फादर अँड एवरीथिंग इट इज Uh, माझं सुद्धा चलो येता पण हा त्यांना कशा करता सगळे माझेच भरगे काय करता हा ज्यांना जेव्हा वयता वता प्रत्येक भूग्यांना सांगता की बाबा ही अशा करूक हे चुकता अशा करूक बसून जेव्हा जर दिसता सर जर असे करता ऑटोमेटिकल भरगो ते जो डायवर्ट जाता किंवा हंड्रेड पर्सेंट नाईटी नाईन पर्सेंट तरी भरग्याक दिसता सर आमच्या वगैरे करता आपण किया करू शकना सो दॅट इज अ प्लस पॉईंट आणि हा भूग्या वगैरे हा करून दाखयता वॉट एव्हर इट इज डिफिकल्ट असो किती असो पण भुग्याक कळटा बाबा सर जर असे करता आपल्याक सुद्धा कर करपाक काही ना right. आणि चांगलं च सांगायचे म्हणजे हा चढ म्हणजे फिटनस प्राध्यान दिता भूग्यांक hmm. की फिटनस जर असा आले बाकीची गोष्ट सुद्धा इजी करू शकता भरगं ज्यांना सिक्स्थ स्टँडर्डार अट द एज ऑफ ट्वेल्व्ह बिकॉज सिक्स स्टँडर्डान त्यांच्या भूग्यांचे कॅरियर स्टार्ट जाता सिक्स म्हटल्याकुत ऑटोमॅटिकली टू एअ जियर्स कंप्लीट जातात त्यांना डिपार्टमेंटाईक मॅचीज असतात अंडर टुवेल फोर्टीन सिक्सटीन ह बेजिक ऑन द सिक्स स्टँडर्डाच त्यांना मेळटा क्रिकेट इज अ जंटलमॅन गेम आणि क्रिकेट खंयच्या खच्या टायमार जाता सो आताच्या कोविड सिट्युएशन आता दाखवून दिले की फिटनस प्ले व्हरी इंपॉर्टंट अवर डे टू डे लाईफ सो फिटनस ना व्हेरी रिस्की आम्ही कसलो गेम असू ती क्रिकेट असू बॅडमिंटन असो टेबल टेनिस असू वॉट एव्हर गेम असू जाता तिथले आम्ही चढ ध्यान देऊक पेरंट्सारूच चुरग्यांचे बोध देतात कियाक विकासून तीन दिस ट्युशन कंपलसरी म्हणतात किती म्हणतात जर भरगं जर टेलंट असा जर भरग्याक त्यांनी क्रिकेटीक असं हा हा सुद्धा हाडून सोडला जाता आम्ही क्रिएटर त्यांचे आम्ही त्यांच्या भूग्यांना कसं किती वयता वयका सुद्धा एक फ्रिली माझे स्पंदले फ्रिली लाईफ दिवस विकासून तीन दिस गेले म्हणून काय पण आम्ही ना नासून सदिस असतात तीन सुद्धा आमच्याकडे येऊन सुद्धा आम्ही प्रॅक्टिस करू शकता त्यांच्याकडून घेऊ शकता थोड्यांना सांगायचं म्हटलं समर कोचिंग कॅम्प ह एप्रिल आणि मे असता सो हा एकूण पेरंट्सांना सांगून सांगता की जाता करा तुमचे लाईफ बरे जातले आणि स्पेशल फॉर हेल्थ हेल्थ तुमचं बरं बरोलो माझे नाव महिमा आरमलकर आणि हा परत रावता तर ह्या ग्राउंडार खूप असे फळ लाभले आसा आणि त्या आमी खूप नॅशनल्स करून आसा सो so, फ्रॉम टू थाऊजंड इलेवन हांवें नॅशनल केली पहिली म्हणजे मडगाव ती गोवा स्टेटीच्या अंडर आणि तरी तर अकरा वर्ष जाऊन सुद्धा अकरा नॅशनल्स करून हांवें आता रिसंटली एक केली टू थाऊजंड ट्वेंटीन ती आसा नेपाल केल्ली ती इंटरनॅशनल लेवलर केली इंटरनॅशनल लेवल रिसेंटली गेले ती नेपाळ गेल्या त्याच्या पहिली हा युपी बरेली मध्य प्रदेश जम्मू कश्मीर नागपूर अशे खुबशे स्टेटीन केलेले असा तर आ, आ, ते जाऊन सुद्धा आम्ही गोवा स्टेटीच्या जीटीबीसी दॅट इज गोवा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन यांच्या अंडर खेळलेली असा आणि कोच निलेश सर निलेश नाईक हेमंत हेमंत सर आणि अशे बाकीचे कोच आसात असा त्यांनी खूप गायडन्स दिलेले असा माझा एक्सपिरियन्स म्हणजे आम्ही जेव्हा ग्राउंडार दोवर ते बरे हार्डवर्क करचे पडव ना खेळपाक हिमत सुद्धा अशी ना तर नितीन सर बारीकच्या बारीक हातूर बारीक हार्डवर्क करता ला। लातालो आणि बेस्ट दिली ग्राउंडार फॅमिलीकडल्या सपोर्ट म्हणजे स्टार्टिंग माझ्या मम्मीन सांगले की बाय तुम्ही आता खेळपाक बीन असे किती फुटंचना माझ्या मम्मीक खेळपाची खूप आवड आशिली आणि तित माझा काका सुद्धा चंदानन हरमलकर ताणें म्हाका बरें एक सपोर्ट दिल्लो आसा आनी तितून हांव हो लाभ घेवपाचो प्रयत्न करता आनी हाजे मुखार सुद्दां म्हाका अशें गवमेंटा कडल्यान जावं कोणा कडल्यान अशें बेनिफिशल गावलें जाल्यार हांव मुखार सुद्दां असो प्रयत्न करतलें खेळपाचे आतां खूब जाणां अशी तांकां आवड आसता पूण ती अशी फिल्डार हें करपाक सोदिना ते खातीर कितें मेसेज दिवपाक सोदता हो पहिले म्हणजे सगळे आता फ्री फेसिलिटीज असतात ते लॅब लाभ घेवपाची आणि दुसरे म्हटलं सर पेडेम ग्राउंडार सर नितीन सर आरसीसी आर पहिला आरसीसी टेनिस क्रिकेट ताजे आम्हाला फ्री कोचिंग कॅम्प मेळटा तो सगळ्या भरग्यांनी लाभ ही ऑपॉर्च्युनिटीज वन टाईम ऑपॉर्च्युनिटी असतात आणि जेव्हा आता जसे वडले वडली जाता भरगी तशी तशी भुरग्यांक आवड ना सो हा इतकंच मागता की सगळ्यांनी हाचे फ्री फ्री कोचिंग असं त्याचे लाभ घे म्हजे नाव रेश्मा राठोड हांव कानोळे रावता हांव हांगा पांच वर्सां आसले हांव हांगा प्रॅक्टीस करता नितीन सर शिकयता आमकां हांगा सर आनी हांवें तीन नॅशनल्स केला सो म्हजो एक्सपिरियन्स आसा हा। हार्ड वर्क करपाचें आसा आनी आनी फुडें तुजें ड्रीम कितें आसा म्हजें फुडें ड्रीम आसा पुरी जावपाचें सो हार्ड वर्क करून कितीतरी आणि बाकीचे गर्ल्स ऑफ बॉयज त्यांना सांगता हा हार्ड वर्क करा आणि फ्युचर करा आपले असे लॉज नाका माझे फॅमिली फुल सपोर्ट केला सर नाल्या ती न्यू येऊक आहात ती त्यांचे ना आणि योपचे खेळपचे तुमक मनार हा जर मना यो आणि करा करिया साळगावकर हांव हंगास पेड्यान नितीन सरा कडेन सराकडे घेता नितीन तेंडुलकर सर आनी हांव आणि हा पलया हांगासर राती एथांच्या स्टार्ट हांगासर येवपाक सरा कडेन प्रॅक्टीसे आनी म्हाका विजय कोळवायकर सरान सांगलेले की नितीन सर प्रॅक्टीस घेता म्हणून आर सी सी टेनिस बॉल क्रिकेट आणि हांवें दोन नॅशनल्स केल्या एक पहिली केलेली मध्य प्रदेश आणि हालीच हांवें केल्या टू थाउजंड ट्वेंटी वनान ती पी केली उत्तर प्रदेश केल्लेली हांवें आणि नितीन सर आ, एक बरी गाय गायड करता अशी की म्हणजे आम्ही सारखी हार्ड सारखं हार्ड म्हटलं हार्डवर्क करपा की आम्ही सारखी परफेक्ट जाऊपा आणि सर आमक दाखयता बी कशी करपाक जाय ती आनी मीन पहिले नॅशनल केले ते मध्य प्रदेश केले आणि दुसरे नॅशनल केले ते उत्तर प्रदेश केले हालीत केले हा दोन के हजार एकवीस पेरंट्सांनी म्हटल्या खूप म्हटल्या खूप सपोर्ट केला भावान केला केलेलो असा ते पावयताले ती हा आणि वरपात माझे ने नाव नीरज सावंत हा दत्तवाडे रावता हा नितीन सराकडे आरसीसी टेनिस कडेन प्रॅक्टिस कर करता आणि सरान म्हाका खूप सपोर्ट केल्लो की नॅशनला म्हणजे खूप प्रॅक्टीस दिलेली म्हणजे बॅटींग बॉलिंग फिल्डींग चडसो सर आमच्या फिल्डिंग स्किल्साचेर चड हे करता फिटनेसू सर मजे पेरसान खूब सपोर्ट के नैशनलाक वह नैशनला एक्सपीरियंस कसो आरोप नैशनला हाँ नैशनलादेश सिलोर सेंकेंड आ सिल्वर मेडल नाव नीपकृष्ण हरीश कामत हम थीवी रहा हाँ वर्षा बारह आसा सर बोलो खूब सपोर्ट करता वेव्य प्रकार बेटिंग बॉलींग

क्रिकेट प्रशिक्षक नितीन लिंगुडकर यांचं अभिनंदन करून मैदानावर आणखी सोयी सुविधा देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं शिवाय मुलांसोबत क्रिकेट खेळून मंत्री गावडेंनी मुलांचा हुरूप वाढवला मापशाहून सौरव शिरोडकरसह ब्युरो रिपोर्ट गोवन वार्तालाईव्ह